जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर, शिरूर त तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील कांदा बाजारभाव. शिरूरमध्ये आठवड्यातून पाच दिवस कांदा लिलाव असतात. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार. बाजारभाव पाहूया शिरूर ए पी एम सीचे आजचे शुक्रवारचे सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. व्ही व्ही आय पी काही वकले म्हणजे निवडक काही क्वालिटीबाज काही वकले तीन हजार ते तेहतीसशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकली गेली, तर मोकल साईज कांदे अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. मीडियम साईज कांदे सव्वीसशे अठ्ठावीसशे रुपये, गोल्टा पंचवीसशे सत्तावीसशे रुपये, गोल्टी बावीसशे पंचवीसशे रुपये, चिंगळी कांदे एक हजार नऊशे ते बावीसशे रुपये, तर जोड बदले चोपडे कांदे पंधराशे ते तेवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आज शिरूर ए पी एम सी येथे पाहण्यास मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.